नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा तुमच्या यूट्यूब चॅनल प्रवेश एस एस सीमध्ये. उम्मीद करतो विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सगळे बढिया असाल आणि तुमचा अभ्यास चांगला चालू असेल. तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. जो पोलीस शिपाईचा जो कट ऑफ होता, जो कारागृहाचा आणि चालकचा कट ऑफ होता, तो ऑफिशियली लागलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये कट ऑफ कमी गेलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की कट ऑफ किती गेलेला आहे, त्याची जे जे पी डी एफ आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही आखरीपर्यंत हा व्हिडिओ बघा. तर तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, हा सर्वात पहिले तुम्ही कारागृहाचा कट ऑफ बघू शकता. इथे जनरलमध्ये एस सी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो एकशे सव्वीस लागलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर जो एस टी कॅटेगरीचा कट ऑफ आहे तो एकशे तेवीस, व्ही जे एला एकशे एकतीस, त्याचबरोबर एन टी बीला एकशे एकोणतीस आणि त्याचबरोबर एन टी सीला एकशे एकतीस, त्याचबरोबर तुम्ही एन टी डीसाठी बघू शकता एकशे बत्तीस आणि एस बी सीला बघ एस बी सीला बघू शकता एकशे पंचवीस. त्याचबरोबर ओ बी सीचा जो कट ऑफ आहे तो एकशे तीस आहे आणि एस ई बी सीला जो कट ऑफ आहे तो एकशे एकतीस आहे आणि त्याचबरोबर जो ई डब्ल्यू एसचा कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो तो एकशे चोवीस लागलेला आहे कारागृहाचा. आणि जो ओपनचा कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो तो बघू शकता तुम्ही एकशे तेहतीस लागलेला आहे. त्याचबरोबर आता तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, इथे मुंबई पोलीस जो ड्रायव्हरचा कट ऑफ आहे जो जनरलसाठी आहे तो एस सी कॅटेगरीला आहे एकशे अठ्ठावीस, त्याचबरोबर एस टी कॅटेगरीला एकशे तेवीस, व्ही जे एला एकशे तेहतीस, एन टी बीला एकशे तीस, एन टी सीला एकशे तेहतीस, एन टी डीला एकशे तेहतीस आणि त्याचबरोबर एस बी सीला जो आहे तो एकशे अठ्ठावीस लागलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, ओ बी सीला एकशे बत्तीस, एस ई बी सीला एकशे तेहतीस आणि ई डब्ल्यू एसला एकशे सव्वीस लागलेला आहे. आणि त्याचबरोबर जो ओपनचा कट ऑफ आहे तो एकशे चौतीस लागलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. हा मुंबई पोलीस ड्रायव्हरचा कट ऑफ. आता त्यानंतर आपण मुंबई पोलीस शिपाईचा कट ऑफ बघूया विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथे मुंबई पोलीस कट ऑफचा जो कट ऑफ जनरलचा साठी लागलेला आहे एस सी कॅटेगरीमध्ये तो एकशे सत्तावीस लागलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, इथे बघू शकता. त्याचबरोबर एस टी कॅटेगरीला एकशे चोवीस कट ऑफ लागलेला आहे आणि व्ही जे एला जे कट ऑफ लागलेला आहे ते एकशे बत्तीस लागलेला आहे. एन टी बीला एन टी बीला जो कट ऑफ आहे तो एकशे तीस लागलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता N T C N T सीसाठी जो कट ऑफ आहे तो एकशे बत्तीस लागलेला आहे. त्याचबरोबर एन टी डीला जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो तो एकशे बत्तीस लागलेला आहे आणि एस बी सीला जो कट ऑफ आहे तो एकशे सव्वीस लागलेला आहे. त्याचबरोबर जो ओ बी सीचा कट ऑफ आहे तो एकशे तीस लागलेला आहे आणि एस ई बी सीला जो कट ऑफ आहे तो एकशे एकतीस लागलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर ई डब्ल्यू एसला जो कट ऑफ आहे तो एकशे तेवीस लागलेला आहे आणि ओपनचा जो कट ऑफ आहे तो एकशे चौतीस लागलेला आहे विद्यार्थी मित्र. इथे woman sports category project affected इथे सर्वांचा कट ऑफ दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो.
आणि हे पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल प्रवेश एस एस सीवर भेटणार आहे विद्यार्थी मित्रांनो. जे पूर्ण यादी प्रसिद्ध झाली आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटणार आहे. अशाच नवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकन प्रेस करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा विद्यार्थी मित्रांनो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून नवीन जाहिरात, कट ऑफ रिलेटेड व्हिडिओज वगैरे येतात आणि रिझल्ट सांगितले जाते. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Jai Hind, Jai Bharat, Jai Maharashtra विद्यार्थी मित्रांनो.